विशेष मुलांना आत्मनिर्भर बनवून त्यांच्या हातांना काम देत त्यांच्या कौशल्याला नवी दिशा देण्याचं कार्य सातारा इथली आनंदबन ही संस्था करत आहे. यंदा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर संस्थेतील विद्यार्थ्यांकडून विविध उपयोगी वस्तू बनवल्या जात आहेत. चला तर मग पाहूया साताऱ्यातील या आनंदबन संस्थेमधल्या विद्यार्थ्यांची ही मनाला भिडणारी प्रेरणादायी कथा.
मतिमंद मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांचं कलाकौशल्य वाढवण्याच्या हेतूनं साताऱ्यातली आनंदबन ही संस्था अहोरात्र काम करते. वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण उपक्रमांच्या माध्यमातून इथं विद्यार्थ्यांना कलाकौशल्याचे धडे शिकवले जातात. संस्थेतील विशेष विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभं करून त्यांना आत्मनिर्भर बनवून त्यांच्या पुनर्वसनाचं कार्य संस्था करत आहे.
स्वावलंबन किंवा इंडिपेंडंट लिव्हिंग या उद्देशाने आनंदबन व्यवसाय प्रशिक्षण केंद्राची स्थापना झालेली आहे. त्याच्यामध्ये अठरा ते पंचेचाळीस ह्या वयोगटातील मुलं आणि मुली विविध व्यवसायांचं शिक्षण आणि प्रशिक्षण घेतात. आमच्या इथं इयत्ता नसतात नॉर्मलप्रमाणे आणि वयाचाही इथं काही विचार केला जात नाही. वयापेक्षाही बुद्ध्यांकाप्रमाणे वर्गवारी केली जाते आणि या मुलांची स्किल जशी डेव्हलप होत जातील तसं तसं त्यांच्यासाठी जे काही आपले ट्रेड्स आहेत कार्यशाळेचे त्याच्यामध्ये त्यांना सेट केलं जातं आणि स्किल डेव्हलप करून त्यांना मेनस्ट्रीममध्ये आणण्याचा प्रयत्न केला जातो. बाहेरच्या बाजारपेठेमध्ये किंवा विविध कंपनी व्हिजिट करतो आम्ही आणि त्या मुलाला जिथं तो सेट होईल त्याच्यामध्ये आम्ही त्याला सेट करतो आणि त्यांचं पुनर्वसन करतो. आजपर्यंत संस्थेने आमच्या पंचवीस ते तीस विद्यार्थ्यांचं पुनर्वसन वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये केलेलं आहे.
संस्थेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर विशेष भर दिला जातो. लोकांशी कसं वागायचं, कसं बोलायचं हेही रंजक पद्धतीनं शिकवलं जातं. आकलन बुद्धी अंकानुसार विद्यार्थी आनंदबन शाळेत शिक्षण घेत आहेत. शाळेत शिकवल्या जाणाऱ्या कौशल्याचा फायदा घरगुती वापरात होत असून मुलं घरी मदत करायला लागले आहेत. शिक्षणातून काहीतरी नवीन शिकता येत असल्यानं पालकांनी आनंद व्यक्त केला आहे.
आमचे विद्यार्थी शाळेमध्ये कामामध्ये व्यस्त राहतात आणि ते कामं करत असताना त्याचा फायदा घरी होतो. ते घरीसुद्धा त्या प्रकारची कामं करण्यास मदत करतात. माझा मुलगा चिरंजीव सुयोग हा सुद्धा घरी केव्हा जर काही गावा घरामध्ये तांत्रिक बिघाड झाला असेल तर तो बिघाड दुरुस्त करण्यासाठी मशिनरीचं ऑपरेट करत असल्यामुळं तो घरी तसा प्रकारचा प्रयत्न करत असतो. घरी तर अनेक प्रकारची कामं, पॅकिंगची कामं करण्याचा सुद्धा तो प्रयत्न करत असतो.
लहान असताना काय करायचा की काय स्वतः स्वतः काय करू शकत नव्हता, कपडे बदलणे काय करणे. तर आम्हाला जरा त्याची शंका होती की बाबा हे पुढे कसं होणार याचं. तर आम्ही त्याला आनंदबन शाळेत घातला. शाळेत घातल्यानंतर त्याची सुधारणा झाली चांगली. तो आता कंपनीत काम करतो आणि कंपनीत आता पैसे क- कमवतो, चार पैसे येतात चांगले, चांगली नोकरी आहे. त्यामुळे आम्ही आता समाधानी आहे चांगला. बाबा त्याचं ते त्या स्वतःच्या पायावर तो उभा राहिला.
दिवाळी उत्सवानिमित्त विद्यार्थ्यांनी दिवाळी किट बनवायला सुरुवात केली आहे. यामध्ये पणती, कापूरवडी, अत्तर, सुगंधी तेल, मेणबत्ती इत्यादी वस्तूंचा समावेश असून त्यांचं व्यवस्थितरित्या पॅकिंग करत विक्रीसाठी तयार केलं जात आहे.
मी आत्ता M I D C Mundra paper products तिथं जॉबला आहे.
ती फाईल ती पॅकिंग बनवतो. मशीन असते, पॅकिंग सगळं औषधी.
उदबत्ती, कापूर, अत्तर, उमरापट्टी हे किट घेऊन सर्वांनी नक्की नक्की घ्या.
आम्ही बनवलेले किट आहे ते खूप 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 सर्वांनी ही किट घ्यावी अशी आमची विनंती आहे.
सुसंस्कृत आणि समृद्ध समाज म्हणून आता आपली जबाबदारी वाढली आहे. आनंदवनच्या विशेष मुलांच्या श्रमाला प्रतिष्ठा आणि त्यांच्या हाताला काम देण्यासाठी आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सामावून घेऊन त्यांचा विकास करण्याची गरज आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.